आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. गुरुपौर्णिमे दिवशी वरुण राजाला साकडे, हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केली प्रार्थना. जत पूर्व भाग तसेच मंगळवेढा सांगोला परिसरात शेतकऱ्यांच्यावरती दुबार पेरणीचे संकट आले असून गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र भुयार मठ येथे हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आज वरुण राजाला साकडे घातले व प्रार्थना केली. मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तसेच गुरुपूजा, गोपाळकाला, महाप्रसाद व दिल्ली असे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेवावृत्त पोलीस उपअधीक्षक शशिकांत दसुरकर, ॲडव्होकेट जमखंडी कोरे महाराज सोलापूर, रेवणसिद्ध वनमराठे सोलापूर, ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त भाविक भक्तांनी श्री संत बागडे बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेतले. तसेच आपले गुरु हबप तुकाराम बाबा महाराज यांचे दर्शन घेऊन गुरुदक्षिणा दिले. यावेळी प्रदक्षिणा, दिंडी, फुगड्यांचे कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाले. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडे बाबा तसेच श्री विठ्ठलाला प्रार्थना केली व वरुण राजाला साकडे घातले. परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांवर पाऊस नसल्याने दुबार पेरणीचे संकट आले आहे. नजीकच्या काळात पाऊस झाला नाही तर या परिसरात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे चांगला पाऊस व्हावा याकडे यासाठी पांडुरंगाकडे प्रार्थना केली. गोपाळकाला व दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते दहीहंडी फोडल्यानंतर गोपाळकाला करण्यात आला. सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या पवित्र भूमी भुयार या ठिकाणी बागडेबा या आज या ठिकाणी गुरु पौर्णिमेच्या अनुषंगाने मोठा उत्सव या ठिकाणी पार पडतोय. आणि आज आम्ही गुरुच्या चरणी प्रार्थना केली की पाऊस थोडाफार झाला आणि झाल्यानंतर पुन्हा पाऊस तितक्याच तीव्रतेने बंद झाला. हे बळीराजा सुकावलेला आहे, याला शांत करण्यासाठी, याला समाधान करण्यासाठी पाऊस पडावा अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबाच्या चरणी प्रार्थना केली. आलेले सगळे भक्तिमंडळ आज शिष्य गुरुला दक्षिणा देण्याचा किंवा गुरुला भेटण्याचा दिवस आहे, पण आज शिष्य गुरुला भेटले पण गुरुकडून आशीर्वाद काय मागितला तर आमच्या ह्या सर्व जत तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, ह्या भागातील जे मंडळी प्रत्येक वेळेस पावसापासून वंचित आहेत यावेळेस देखील समाधानकारक पाऊस पडावा आणि शेतकरी ज्यांनी पेरणी केली आहे त्यांना दुबारी पेरणीची वेळ येऊ नये अशी पांडुरंगाच्या चरणी सर्व भक्त मंडळींनी प्रार्थना केली आहे. आणि शंभर टक्के आमचं गारण पांडुरंग ऐकेल हीच मागणी आम्ही पांडुरंगाच्या चरणी करतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु बागडे महाराज की
महाराज की जय, सिद्धेश्वर महाराज की जय, राम महाराज की जय.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.